हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण 31वा श्लोक आहे तो वाचत आहोत आणि त्याचे शब्द जाणून घेत आहोत. तर पुढे या श्लोकाविषयी विविध वैष्णव आचार्य आपल्या प्रवचनात काय सांगतात ते जाणण्याआधी, ते वाचण्याला सुरू करायच्या आधी आपण श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर एक वैष्णव आचार्य आपल्या प्रवचनात समजवत होते की सामान्यतः कामवासनेमुळे कुणी जर विचलित होत असेल, भोगी वृत्ती त्याच्यात आलेली आहे, तर त्याने काय करावं भक्ताने? तर हा भक्त आहे, जर तो सतत भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत मग्न राहिला, एका पाठोपाठ एक त्यांनी वेगवेगळ्या सेवा करायला सुरुवात केली, तर हे जे काम वासनेचे विचार आहेत ते सुद्धा निघून जातात. तर यासाठी एक उदाहरण दिलं आहे आपल्या वैदिक शास्त्रामध्ये की जसं एक मुलगी आहे, ती आपल्या कुटुंबासमवेत राहत असते. हळूहळू ती मोठी होते, तिचा एका मुलाशी विवाह ठरतो. तिला त्या मुलाबद्दल सांगितलं जातं, तर तो मुलगा ती बघते, म्हणजे आता काय आहे, तिचा होणारा पती तिला माहिती आहे. तर मग त्याच्याबरोबर मला आता पुढचं जीवन जगायचं आहे, त्याच्याबरोबर मी गृहस्थ जीवन जगणार आहे, या विचाराने ती मुलगी आहे ती आपल्या होणाऱ्या पतीवर प्रेम करायला लागते. तेव्हा सहजपणे एक दिवस जेव्हा तिचं विवाह होणार आहे त्यावेळी ती सहजपणे आपल्या कुटुंबाला, मातेला त्यागते आणि विवाहानंतर त्या पतीबरोबर संसार करायला लागते. तर हे उदाहरण देऊन ते वैष्णवाचार्य समजवतात की तसंच हा जो बद्ध जीवात्मा आहे तो या भौतिक जगतात जगतो, तेव्हा प्रत्येक कार्य करत असतो तर काहीतरी इच्छेने प्रेरित होऊन करत असतो, काहीतरी मनात कामना असते की हे मी करेन मग मला हे प्राप्त होईल. पण असा जो जीव आहे तो जेव्हा भक्तांच्या संघामध्ये येतो, भगवंतांबद्दल पुन्हा पुन्हा श्रवण करायला लागतो, भक्तिमय सेवा करायला लागतो आणि भगवंतांवर प्रेम करायला लागतो आणि भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीचं सुख आता अनुभवायला लागतोय, तेव्हा हा व्यक्ती आहे त्याच्या मनातली जी काम वासना आहे, काम भावना आहे, इंद्रिय भोगाची जी इच्छा आहे, भौतिक लालसा आहे, ती तो व्यक्ती त्यागतो. तर ही जी आपल्यामध्ये कामभावना आहे ती त्यागण्याची आपल्यामध्ये काही शक्ती नाहीये. मात्र जर आपण भगवंतांची भक्ती करत राहिलो तर भगवंतांची कृपा आपल्यावर होते आणि हा जो कामभाव आहे तो आपल्या हृदयातनं निघून जातो. तर वैष्णव आचार्य समजवतात की आपण आता सगळेजण भक्ती करत आहोत आणि आपल्याला अनेक साऱ्या ज्या सवयी आहेत त्या त्यांच्याकडे पाहताना आपल्या लक्षात येतं की अरे या या सवयी आहेत त्या माझ्या अयोग्य आहेत. तर मग आपण काय करत राहायचं? दृढपणे भगवंतांची भक्तिमय सेवा करतच राहायचं आहे. भगवान श्रीकृष्ण आपली भक्तीतला आपला जो प्रयत्न आहे, प्रामाणिकपणा आहे ते बघतात आणि भगवंत आपल्यावर कृपा करतील आणि आपल्यामधील सगळे दोष आहेत ते निघून जातील. तर यासाठी श्रीमद भागवतम मधला एक श्लोक आहे 1.2.17 हा श्लोक आहे. त्यामध्ये म्हटलं आहे, शृण्वता स्वकथा कृष्ण पुण्यश्रवण कीर्तनः हृदयंतस्थो हि अभद्राणी विधुनोती सुहृत्सता. अर्थ आहे, अंतर्यामी परमात्मा असणारे आणि सत्यवादी भक्तांचे हितचिंतक असणारे पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण दिव्य संदेश श्रवण करू इच्छिणाऱ्या भक्तांच्या हृदयातून सर्व प्रकारच्या भौतिक भोगेच्छा धुवून टाकतात. अशा संदेशांचे, कथांचे योग्य श्रवण कीर्तन पावन करणारे असते. हा श्लोक समजून घेऊया. <clears throat> यात म्हटलं आहे हृदयंतस्थो, तर हृदयातस्थो म्हणजे काय? स्थ राहणारे कोण आहेत? आपल्या अंतर्यामी परमात्मा, आपल्या हृदयात परमात्मा राहतात. असे भगवंत कसे आहेत? सुहृत सताम आहेत. म्हणजे <clears throat> सताम म्हणजे जे सत्यवादी भक्त आहेत, जे प्रामाणिक भक्त आहेत त्यांचे ते सुहृत आहेत, हितचिंतक आहेत. कोण आहेत हे? पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण. तर हा भक्त कसा आहे? भक्त शृण्वता स्वकथा कृष्ण, तो भगवान श्रीकृष्णांची कथा पुन्हा पुन्हा श्रवण करण्याची इच्छा करतो आहे. तर मग भगवंत काय करतात? विधुनोती ही अभद्राणी विधुनोती. तर सर्व प्रकारच्या त्या भक्ताच्या हृदयात असलेल्या ज्या भौतिक भोग इच्छा आहेत त्या स्वतः भगवंत विधुनोती, धुवून टाकतात. तर भगवंतांच्या कथा कशा आहेत? पुण्य श्रवण कीर्तन. तर ह्या ज्या कथा आहेत, जे संदेश आहे भगवंतांचा, तो कसा आहे? श्रवण कीर्तन हे जे आहे ते पावन करणारं आहे. तर भगवंतांच्या कथा, भगवंतांचे संदेश हे सगळ्यांना पावन करणारे असतात. तर हा श्लोक आपण जाणला आहे. आणि व्यक्ती कसा आहे, ज्या भक्ताबद्दल इथे चर्चा चालू आहे तो भगवंतांचा अनन्य भक्त आहे. म्हणजे तो भगवंतांच्या बद्दलच्या कथा प्रवचन ऐकण्यासाठी नेहमीच उत्सुक असतो आहे, त्याशिवाय तो राहूच शकत नाही. अशा भक्ताने भगवान श्रीकृष्णांच्या दृढपणे आश्रय घेतलेला आहे. तर असा भक्त आहे तो भगवंतांची कृपा प्राप्त करतो आणि भगवान श्रीकृष्ण स्वतः त्याचे हृदय स्वच्छ करतात. जसं या श्लोकात आपण वाचलं 31व्या श्लोकाचं भाषांतर, की तो लवकरच धर्मात्मा सदाचारी होतो आणि त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. हे कौंतेय, निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. तर हा श्लोक जो आहे नमे भक्त्या प्रणश्यती, हा श्लोक ऐकल्यावर एक भक्त आहे तो भगवंतांना अतिशय सुरेखरित्या प्रार्थना करत म्हणतो, प्रतिज्ञा तव गोविंद न मे भक्त प्रणश्यति इति संस्मृत्य संस्मृत्य प्राणार्संधारयामि अहम. भक्त काय म्हणतो आहे? प्रतिज्ञा तव गोविंद, हे गोविंद, हे भगवान श्रीकृष्ण, प्रतिज्ञा तव, तुमची ही प्रतिज्ञा आहे. काय आहे? नमे भक्त प्रणश्यती, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. इति संस्मृत्य संस्मृत्य, या तुमच्या प्रतिज्ञेचे स्मरण करत स्मरण करत प्राणार संधारयामी अहम, मी माझ्या प्राणाला धारण करतो आहे. तर <clears throat> हा श्लोक बघितल्यानंतर, वाचल्यानंतर या भक्ताची अपेक्षा काय आहे की भगवंता, मी भक्ती करत राहीन, पण मला जाणीव आहे की माझ्याकडून काही चूक झाली तरीही मी भक्ती करणं सोडणार नाही, मी प्रामाणिकपणे तुमची भक्ती करत राहील, एक दिवशी तुम्ही माझ्यावर कृपा कराल असा माझा पूर्ण तुमच्यावर विश्वास आहे. तर आपण हे सगळे या श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत.
तर आपण नेहमीच सुरुवातीला श्रील बलदेव विद्याभूषण यांची गीताभूषण टीका वाचतो, पण त्यांचे जे आध्यात्मिक गुरु आहेत त्यांनी हा जो खूप प्रसिद्ध श्लोक आहे त्याच्यावर टीका लिहिली आहे संस्कृतमध्ये, तर त्याचं भाषांतर आहे ते वाचण्याचा आता प्रयत्न करूया. तर सारार्थ वर्षिणी टीका श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी लिहिली आहे. त्यामध्ये ते म्हणतात, जर कुणी भगवान श्रीकृष्णांना 9.30 हा श्लोक ऐकून प्रश्न केला की अशा अधार्मिक दुराचारी व्यक्तीचे भजन, भक्तिमय सेवा तुम्ही कशी काय स्वीकारता? तो तर काम, क्रोध आदी अनर्थांनी दूषित आहे, मग त्यांनी दिलेला नैवेद्य तुम्ही कसा काय स्वीकारता? 9.30 हा श्लोक आहे ना, त्यामध्ये भगवंत म्हटले होते की असा माझा जो अनन्य भक्त आहे त्याच्याकडून काही दुराचार झाला, पण तो काय भक्तीमध्ये युक्त आहे, तर त्याला साधूच समजलं पाहिजे. हा, <clears throat> तर मग असं म्हटले भगवंत म्हटले आहेत, तर त्याच्यावर एखादा व्यक्ती म्हणेल की तो तर दुराचारी आहे, मग त्याची कशी तुम्ही सेवा स्वीकारता? हा, तर त्याला उत्तर देताना भगवंत म्हणत आहेत, तो लवकरच धर्मात्मा होतो. <clears throat> क्षिप्रम भवती धर्मात्मा शश्वत शांतीम निगच्छती. तर असं उत्तर भगवंत देतात. तर श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर म्हणत आहेत की जर तुम्ही या श्लोकाची पहिली ओळ बघितली तर त्यामध्ये दोन क्रियापदांचा वापर केलेला आहे. पहिलं क्रियापद आहे भवती म्हणजे होतो, आणि दुसरं क्रियापद आहे पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द निगच्छती. निगच्छती म्हणजे काय? प्राप्त करतो. तर हे जे दोन्ही क्रियापद आहेत त्यांच्यामध्ये वर्तमान काळ आहे. भगवंत इथे भविष्य काळाचा वापर करत नाहीयेत. भविष्यकाळ म्हणजे काय? होईल, हा, करेल असं क्रियापद वापरणं म्हणजे भविष्यकाळ. पण भगवंतांनी इथे दोन्ही क्रियापद वर्तमान काळात वापरली आहेत आणि म्हणून इथे श्री विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर समजवतायत की असे भगवंत भविष्यकाळाचा वापर करत आहेत, कारण जेव्हा एखाद्या भक्ताकडून काही अयोग्य आचरण जरी घडलं तरी तो भक्त लगेचच पश्चाताप करू लागतो, पुन्हा पुन्हा भगवंतांचं तो स्मरण करतो आणि त्यामुळे लवकरच तो क्षिप्रम लगेचच तो धर्मात्मा होतो. तर वैष्णवाचार्य समजवतात की भक्त आहे तो नेहमी प्रामाणिकपणे वागत असतो आणि त्यामुळे स्वतःकडून एखादी चूक झाली तर तो लगेचच ती चूक आहे ती स्वीकारतो. भक्त आहे तो कधीच लबाड व्यक्तीप्रमाणे वागत नाही. आणि भगवंत तर आपल्या सगळ्यांच्याच हृदयात आहेत. आपल्या प्रत्येक विचाराचे, कार्याचे ते साक्षी आहेत. <clears throat> तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.